करायचं आहे आदित्य साहेबांचा.
खोटे नाटे सारे मुखवटे फाडून दाखवतो सत्य, जे बोलणार ते करून दाखवणार, वचनाच्या पूर्तीला सत्य.
या ठिकाणी आदित्य साहेबांचं आगमन झालेलं आहे. या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन करणार आहे. कृपया कृपया जागा सोडा, साहेबांना व्यासपीठाकडे येऊ द्या.
हे घर जाळण्यासाठी आयुष्य.
नागरिक इथे उपस्थित आहात. गेल्या वर्षापासून आपण बघतोय की सातत्यानं या धारावीच्या विकासासाठी शासन दरबारी किंवा रस्त्यावर उतरून संघर्ष करणारं नेतृत्व हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी स्वतः व युवा सेना प्रमुख शिवसेनेचे युवा नेते आमचे आदित्यजी सातत्याने हा लढा देत आहेत. हा लढा एवढा प्रखर आहे की धारावीकरांनी ज्यांनी इथे हयात घालवली, पिढ्यानपिढ्या घालवल्या, धारावीमध्ये कष्ट करून आपल्या पिढ्या आपल्या मुलांना शिक्षण देण्याचा प्रयत्न केला, जे काय होतं नव्हतं त्यामध्ये शिक्षण असू द्या, आरोग्य असू द्या, या सगळ्या गोष्टी कष्टानं इथे उभारल्या. याच धारावीकरांना पुनर्विकासाच्या नावाखाली कुठेतरी बाहेर फेकून द्यायचं, संपूर्ण मुंबई आंदण द्यायची, अशा प्रकारचा हा जो घाट घातला आहे याच्या विरोधामध्ये तरुण नेतृत्व म्हणून यांनी लढाच नव्हे तर सगळ्यांना अंगावर घेतलाय. फक्त आपल्या धारावीकरांच्या विकासासाठी, मुंबईकरांच्या विकासासाठी, या महाराष्ट्रातल्या प्रत्येक तरुणाला न्याय देण्यासाठी, माय बंधू भगिनी सगळ्यांना न्याय देण्यासाठी हे नेतृत्व उभं राहिलंय. आणि याच्या मागे आज आपलं प्रत्येकाचं कर्तव्य आहे की आपण तन मन धन देऊन आज आदित्य साहेबांच्या या लढ्याला समर्थनच नव्हे तर आपण सुद्धा ताकदीनं उभं राहून या मुंबई आणि महाराष्ट्राला वाचवलं पाहिजे. मी जास्त वेळ न घेता आदित्य साहेबांचा सत्कार इथे आपल्या शाखेतर्फे केलेला आहे. त्यांनी सुद्धा अगदी त्यांचं स्वतःचा स्वभाव आपल्याला माहित आहे की कुठल्याही अशा प्रकारच्या सत्कार बित्कारापेक्षा लोकांचं काम होऊ द्या, मुंबईचं काम होऊ द्या, महाराष्ट्र माझा कुठेतरी देशामध्ये नंबर 1चं राज्य राहिलं पाहिजे आणि प्रगती ही सतत झाली पाहिजे. या आदित्य साहेबांना विनंती करतो आपल्या सर्वांच्या माध्यमातून की आपण मार्गदर्शन करावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. तुम्ही गेले एक वर्ष आपण सातत्याने भेटत आलेलो आहोत.
आपल्या मनात देखील हेच आहे की वर्षानुवर्ष तुम्ही ज्या धारावीत राहिलेला आहात त्याचा विकास हा झालाच पाहिजे, बरोबर ना? विकास आपल्याला सगळ्यांना पाहिजे. पण विकास होत असताना मी जो परवा प्रश्न मुलुंडमध्ये विचारला, जो मुंबईकरांना मी प्रश्न विचारलाय, तो आज मी तुम्हाला सगळ्यांना विचारत आहे. विकास हा कोणाचा पाहिजे आपल्याला? धारावीचा पाहिजे की अदानीचा पाहिजे? विकास करत असताना घरं ही तुम्हाला मिळाली पाहिजेत की अदानीला मिळाली पाहिजेत? याचं उत्तर जेव्हा तुमच्या मनात स्पष्ट होईल तेव्हा हा लढा आपला, या लढ्याला अजून ताकद मिळेल. आज मी शाखा भेट सांगितली होती, नंतर आता स्टेज आलाय, माईक आलाय. खरं तर मला सगळ्या आपल्या पदाधिकाऱ्यांना भेटायचं होतं, पण असंच मी पुढचे अनेक आठवडे प्रत्येक आठवड्यात एका शाखेत येणार आहे. धारावीमध्ये पदाधिकाऱ्यांना भेटणार आहे, तिकडच्या स्थानिक लोकांना भेटणार आहे. पण तेवढंच नाही तर आपले जे अनेक बस्ती आहेत, वेगळ्या वेगळ्या धर्माच्या आहेत, वेगवेगळ्या समाजाच्या आहेत, कोळीवाडा आहे, कुंभारवाडा आहे, वेगळे इंडस्ट्रीज आहेत, मायक्रो इंडस्ट्रीज आहेत, दुकानदार आहेत, जे पिढ्यानपिढ्या इथे राहत आलेले आहेत, मला त्यांना भेटायचं आहे आणि त्यांना मनापासून विचारायचं आहे की तुम्ही ह्या लढ्यात आम्हाला साथ आणि सोबत देणार की नाही.